Audio Jungle.
Babaleshwar जामा मस्जिद इमाम मौलाना मोतीउर रहमान उर्फ मोती मौलाना यांचे दुःखद निधन. बाबळेश्वर श्रीरामपूर रोड येथील जामा मस्जिदचे इमाम मौलाना मोतीउर रहमान उर्फ मोती मौलाना यांचे निधन झाले आहे. तब्बल चाळीस वर्षापासून ते जामा मस्जिदमध्ये इमामत करत होते. त्यांच्या निधनाने संपूर्ण गावात शोककळा पसरली असून धार्मिक व सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मूळचे बिहारचे रहिवासी असलेले मौलाना मोतीउर रहमान हे धार्मिक प्रवचनाच्या माध्यमातून बाबळेश्वरमध्ये स्थायिक झाले होते. त्यांनी पैगंबराच्या शिकवणीचा प्रसार करत गावात नेहमी एकोप्याचा, सद्भावनेचा आणि शांततेचा संदेश दिला. त्यामुळेच त्यांना गावातील सर्व समाजात मानाचे स्थान प्राप्त झाले होते. त्यांच्या निधनानंतर गावकऱ्यांनीच त्यांची दफनविधी बाबळेश्वरमध्येच व्हावी अशी मागणी केली. कुटुंबाच्या संमतीने त्यांचे दफनविधी गावातच करण्यात आले. अंतिम यात्रेला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अंदाजे तीन ते साडेतीन हजार नागरिकांनी या अंत्ययात्रेत सहभाग घेतला. यावेळी गावातील शंकर रोकडे, दयानंद देव म्हस्के, राजू म्हस्के, बबलू म्हस्के, रवी बेंद्रे, अब्दुल बाबुलाल शेख, शब्बीर साजन शेख, ॲडव्होकेट मुजीब शब्बीर शेख, रफिक अब्दुल शेख, इब्राहिम गफार पठाण, धुंदू शेख, असीम जमीर निसार, मनसूर शेख, रहीम गफार शेख, अमृत मोकाशी यासह असंख्य नागरिकांनी मौलानांना श्रद्धांजली वाहिली. मोती मौलानाच्या जाण्याने गावातील धार्मिक, सामाजिक व आध्यात्मिक वातावरणावर मोठा परिणाम झाला असून त्यांची शिकवण व मार्गदर्शन समाजाला सदैव स्मरणात राहतील.
Audio Jungle.